Good morning everyone and welcome back to my channel. आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मस्त आता इथे फराळ करायची तयारी चालू आहे. मी मस्त माझा फेवरेट टॉप घातलेला आहे. ॲक्च्युली मला साडी घालायची होती बट नाही घातली. असा टॉप घातला एकदम असा देसीवाला. आणि इथं मी मस्त शेंगदाणे जे आहेत ते तळायला ठेवलेत. ह्याचा तुम्ही फर्स्ट टाइमच करायला लागले. उपवास आहे, एकादशी दुप्पट कशी असं म्हणते ते एकादशीला जन्मणारी पोरं जे असतात लय खादाडू असतात असं कोणतरी म्हणलेलं. आता मी त्यांचं नाव नाही घेत. मी कशाची असेल का, मला भूकच लागत नाही मम्मी. ते एका
दुष्काळ पडला होता.
हा, त्यामुळं I think मला वाटते जरा नको खायला असं म्हटलं असेल ना. हा, आणि अजून एक मम्मी आमची जी आहे ती शाबूची काय ना भाकरी. Guys, मला असं वाटतं मी खूप रिस्की काम हातात घेतलंय. ते उडायला लागलाय शेंगदाणा. ते काय नाव त्याचं, काय केलं होतं का आपण पराक्रम, काय नाव त्याचं, कटलेट, शाबूचे कटलेट केलेलं सगळं माझ्या तोंडात इथं उठलेलं इथं इथं नशीब डोळ्यात गेलं नाही. तेव्हापासून मला काय तळायचं म्हटलं का मला भीतीच वाटते. तर इथं मी शेंगदाणे तळते. हां, मम्मी जी आहे आमची ते शाबूचे कटलेटच म्हणणार ते बघत, शाबूचे लिपिड टाईप करणार आहे, कारण की आमच्या पप्पांना खिचडी नाही आवडत. सो त्यासाठी तर तिने पहिल्यांदा जो शाबू आहे तो मिक्सरला बारीक करून घेतलाय. आता त्याच्या पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला मी नंतर सांगते. चिमणी लावते मी. सगळ्यांना वाटते माझा मोबाईल खूप गॅस जवळ असतो, पण मी झूम करते. मी स्वतः एवढा जवळ गॅस जवळ ना मोबाईल नेईल का मी, काय म्हणते त्याला, स्वतःवर प्रेम करणार मुलगी आहे. मी चारात लांब असते. झूम करते तर झूम केल्यावर असं वाटते की मोबाईल लय जवळ आहे गॅसचा. तुला तुझ्या वेळेस उडत नाही, माझ्या
तू म्हणते ना तुला सवय आहे, त्याची माझी मैत्रिणी.
फ्रेंडशिप आहे. मागच्या वेळेस मध्ये कटलेट करताना माझ्यावरच उडलेलं. ही करते उडत नाही, मी करायला उडायचं. गाईज, ही रताळी आहेत. काय तर करायला बघा, तर काम करतच असते. मला खरंच पोरं ते भलतं काय नाही. तर ही रताळी आहेत, ती मी धुते चांगलं आणि मग शिजायला ठेवते. इथं मी रताळी आहेत ते साफ करून घेतलेत. आता ह्याला मी शिजवायला टाकते. आणि इथं मम्मी नायलॉनचे शाबू जे तळायचे ते तळून झाले. इथं मम्मीने खिचडी पण केली आहे. काय इथं काय करायला ते थालीपीठ टाईप.
त्यातलं थोडस लाल तिखटच टाकूया. मिरची बारीक केली नाही, त्याच्याबरोबर करायला पाहिजे होती.
त्यात आता नमक टाकलंय ह्या पिठात आणि त्यात आता लाल तिखट आणि आता ह्यात बटाटा जो आहे तो किसून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी जो बटाटा आहे तो ऑलरेडीच त्या पिठातच किसायला चालू केला, पण तुम्ही तसं नका करू. तुम्ही एका साईडला करा, कारण की आपल्याला माहीत नाही ना किती बटाटा लागणार आहे. जास्त झालं तर मग ते जास्त ओलं पीठ होईल. त्यामुळं तर मम्मीनी परत ते साईडला काढलं आणि पाहिजे तेवढा बटाटे घेऊन ते मळायला चालू केलं, जोपर्यंत ते व्यवस्थित ब्लेंड होत नाही तोपर्यंत. Wow, what talent mummy. बघा आमच्या मम्मीची थालीपीठ किती गोल झालंय. ह्यात काय काय टाकलं सांग?
मीठ, तिखट, बटाटा
आणि शाबूचं
पीठ.
शाबूचं पीठ. वाव, कसलं भारी पॅनकेक सारखं दिसायलंय ते. आम्ही मस्त पंचपक्वान खाणार आहे एकादशी. चला. व्यवस्थित बारीक नाही, बारीक नाही, मिक्स करून घ्यायचं आहे.
डन. असं विचार करते की मला साडी घालायची आहे, मी साडी घालते, पण पण मला कळत नाही की मी कोणती साडी घालू, त्यामुळे तर राहिले जरा. होय मम्मा?
हा, माझं झालं ना मग सांगते.
मला ह्यांना विश करायचं आहे.
तोपर्यंत काय विचार, कोणाला विश करायचं? पोटाला खा आणि मग विश कर.
चालूच आहे माझं.
मग तुझं चालू आहे, मग आमचं आहे का नाही का?
सांग की साडी कुठली घालू?
तुला जे पाहिजे ते घालणार ना, तुला मगाशीच सांगितलंय मी.
बघू थांबा काय घालायचं. अशी साडी पाहिजे ज्याला गाईज जाऊ द्या आता, मला नाही, मी नाही करणार. पण अशी साडी पाहिजे की जी अशी थीम दिसेल की बाबा कशाला तर घातली अशी अशी आजी टाईप, आजी लोक घालतात तशी. सो एक साडी आहे पण ती मी ऑलरेडी एकदा घातली आहे, जाऊ द्या, मी नाही पोस्ट केला फोटो कधी कुठे. खणाची साडी आहे आणि अशीच घालतात ना आजी लोक साडी, खण वगैरे असं. तर I think घालूया आपण. आज घालते. लिटरली मी काष्टा घातलाय. ॲक्च्युली मी नुसतं विचार केला की आपण ट्राय तर करून बघूया येते का. हॅलो, आता मी मस्त फोटो काढणार आहे आणि मला असं वाटतं मेकअप नको करायला, अशीच असते ना रुक्मिणी, म्हणजे मेकअप विदाऊट मेकअप. म्हणजे मी मेकअप पण काही करत नाही, म्हणजे पावडर बिवडर लावणार फक्त. तर खूप छान दिसतोय काष्टा मला. ॲक्च्युली तुम्हाला ते पूर्ण दिसत नाही आहे माझा सोहळा, बट खूप छान दिसतंय. आता बेल्ट लावायचं आहे, पण मी कधी वर जाऊ गाईज, वर जाऊन आता मी बेल्ट आणू शकत नाही. मी असू द्या विदाऊट बेल्ट. इथे मला वाटतं ही जरा हिरव्या बांगड्या असली वेणी घातली आहे. थांबा दाखवत तुम्हाला, हे बघा. आता मला फक्त पावडर लाव आवडतेसाठी.
<laughs> तुमच्यासाठी काय पण. <laughs> तुला ती मालिका आठवली का? अगो मम्मी, मी खरंच हवं.
खरंच सर.
<laughs> तिकडं वर तू तरुण दिसायली माझ्यापेक्षा. मला बाहेर नाही जायचं. थांबा, मी जरा पावडर लावणार आहे. एक मिनिट थांबा. आता मी नथ घालते. नथीने जो लुक येतो ना बाई. आणि I want पिटुकलीसी नथ. मोठी पण आहे, पण ती मला बसत नाही मम्मीची. तर ही नथ माझ्या ह्याच्यात अडकू नये. कसं वाटत? I just गळ्यात नको ना मी काय घालायला ग. Very simple guys, very simple, just lipstick. एकदा जीवा गावात शोभा वागणे बेरी आणि त्याच्यावरून लिप बाम. माझ्या वेगळी स्टाईल आहे, कारण की ना त्याला छान ब्लेंड होतं. माझ्याकडे पेन्सिलवाली लिपस्टिक आहे ना तेव्हा, आणि पेन्सिलवालीच वापरते, कारण की ती जास्त डार्क नाही लागत, अशी एकदम न्यूड लागते. आता मी मस्त कोल्हापुरी चप्पल घालणार आहे. पप्पा, कशी दिसते मी सांगा पहिला. बाई दिसते बाई.
अजिबात कचरा दाखव ग, तुझी केसच आहे सगळी कचरा तिथं आणि मला म्हणते माझे जुलूम करते माझ्यावर.
तर केस म्हणलं पडणार.
अशी.
चला उठा की. बाहेर नॅचरल लाईट मध्ये. आता मी पप्पांना सांगते मला लुक दाखवायला. सो बघा, मी पहिल्यांदा काष्टा घातलाय माझं मी सगळं आणि कोल्हापुरी चप्पल जी पप्पांनी आणली होती. दिसते मी?
हो.
आमचा जो फोटोग्राफर आहे तो खूप चलबिचल आहे. माझे फोटो काढून जाऊन लिंबू काढाय गेलेत. खूप कष्ट करायला लागते फोटोसाठी, पण नाव प्रतीक काढतोय. तू पोज पण सांगायची, फोटो पण काढायचा.
पोज कसं मला माहित असणार आता.
बरं राहू दे, फोटो काढ. हे शेवट तुझ्या शिवा होत नाही तर एवढं का करते? दोन दोन फोटो.
मला काम करायचं. मग कशाला गेली होती? नॅचरल ब्युटी आहे म्हणून सांगते अजून.
ते एक असतं ना, मला असू दे, ते मला काय म्हणतात त्याला, हौस भागवायची होती जी फिटली आहे ती. मला वाटतं ते मी माझ्या लग्नात मेकअप नाही करणार. मी फोटोशूट केलेलं आणि तेव्हा मी व्हिडिओ नाही केला. I don't know why काय नाही केला, कारण की मी इतक्या गडबडीत होते. मी आदल्या दिवशी कोल्हापूरला जाऊन आलते आणि तिथंच ठरलं, परत सकाळी उठले गेले, माझ्या काही डोक्यातच नाही.
ठीक आहे, मी सत्यमचे रिॲक्शन I know की तो असा रिॲक्ट करणार, काय दिदे काय केलंय हे. मला फक्त श्री म्हणला होता चांगलं केलंय. तेव्हा घरी आले तेव्हा ह्या दोघं पप्पा आणि मम्मी आमची हसायला लागले, त्यावरूनच कळलं मला मी असू दे guys, मला मेकअप सूट होत नाही थिंक है ना, नॅचरल जशी म्हणजे ह्यांना सवय लागले बघायची तशी, तसा मेकअप चांगला झालता माझा.
म्हटला का नाही मला पण बाकीचे.
पण मला कोणीच कधीच मेकअप मध्ये बघितलं नव्हतं ना, तर त्यामुळे सगळ्यांनी तसं रिॲक्ट केलं की हे काय केलंय, पण खूप छान झाला होता मेकअप, I think so. आता वाजलेत 5 आणि मी चहाला ठेवलाय आणि पप्पांनी सकाळी बाजार आणला होता, माझ्या लक्षातच नाही बाजार काढून घ्यायचा, मी फक्त त्यातली रताळी काढून शिजवायला ठेवलेत. आणि पप्पांनी तर खजूर आणलेत. मी आतापर्यंत लाल खजूर बघितलेली आणि ही आता पिवळी खजूर आहे, सुपारीसारखी दिसते. अशी खजूर तुम्ही बघितली आहे का सांगा. आणि मला ही वाली काय म्हणतात त्याला, अशी खजूरचं फळ मला फार आवडतं, फार. सेम लागते, फक्त कलर वेगळा आहे. आणि मी चहा पण ठेवलाय सगळ्यांसाठी, कारण की आज एकादशी आहे, भूक लागते. उपवास असेल ना तेव्हा असं वाटतं मी काय खाल्लं नाही, काय खाल्लं नाही, काय खाल्लं नाही, तर डबल लागतंय. म्हणजे मी दोनच उपवास करते, एक भावाचा उपवास आणि एक हे एकादशी. आणि सोमवार पण करते मी श्रावणातले, म्हणजे मागच्या वर्षीपासून करायला लागले, ते पण प्राची करते म्हणून मी केला होता.